नमस्कार मित्रांनो, टेलिव्हिजन विश्वातील सर्वात लोकप्रिय परंतु तेवढाच वादग्रस्त असलेला शो म्हणजे बिग बॉस. बिग बॉस मराठीचं सहावं पर्व हे येत्या 11 जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. बिग बॉस म्हटलं की वादविवाद आलेच. तर या व्हिडिओमध्ये पाहूया बिग बॉसच्या घरात झालेले काही वादविवाद. बिग बॉस मराठीच्या पहिल्या पर्वात अभिनेता राजेश शृंगारपुरे आणि अभिनेत्री रेशम टिपणीस यांच्यातील जवळीक चांगली चर्चेत आली होती. राजेश शृंगारपुरेला त्याच्या विचित्र वागण्यामुळे सिक्रेट रूममध्ये ठेवले होते. सिक्रेट रूममधून जेव्हा तो परत आला त्यावेळी त्यांनी रेशम टिपणीस सोबत असलेल्या प्रेमाची कबुली दिली होती. यावेळी राजेशने कॅमेऱ्यासमोर आपल्या पत्नीला उद्देशून मी रेशम टिपणीसवर प्रेम करतोय, तू मला समजून घेशील असं सांगितलं होतं. एका मराठी रियालिटी शोमध्ये आपल्या संसाराचा असा जाहीर लिलाव केलेला पाहून त्यावेळी राजेशवरती अख्खा महाराष्ट्र खवळला होता. बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या पर्वातील बिग बॉसच्या इतिहासामधील हा सर्वात धक्कादायक प्रसंग म्हणता येईल. दुसऱ्या पर्वात अभिजित बिचुकले याला चक्क सातारा पोलिसांनी बिग बॉसच्या सेटवरनं ताब्यात घेतलं होतं. चेक बाउन्सच्या जुन्या प्रकरणात त्याच्यावर ही कारवाई झाली होती. प्रत्येक वेळी मैं हूँ डॉन असं सांगत असणाऱ्या बिचुकलेंना पोलिसांनी बिग बॉसच्या घरातून उचलून नेल्याचं पाहून घरातील इतर सदस्य देखील चांगलेच हादरले होते. याच दुसऱ्या पर्वात अभिनेत्री शिवानी सुर्वे सुरुवातीपासून चर्चेत होती, पण घराबाहेर पडण्याची तिची वारंवार होणारी मागणी पाहून या कार्यक्रमाचे तेव्हाचे होस्ट महेश मांजरेकर यांच्या रागाचा चांगलाच पारा चढला होता. त्यांनी त्यावेळी शिवानीला क्रायबेबी म्हणत थेट घराबाहेरच काढलं होतं. मांजरेकरांचा तो दरारा पाहून तेव्हा शिवानी देखील चांगलीच हादरली होती. याच दुसऱ्या पर्वात टिकेल तो टिकेल या टास्क दरम्यान पराग कान्हेरे याने रागाच्या भरात नेहाच्या कानशिळात लावले होते, तसेच तिच्यासोबत गैरवर्तन केले होते. या टास्क दरम्यान नेहा शितोळे आणि वैशाली यांनी परागला सिंहासनावर उतरवण्यासाठी त्यांच्या शारीरिक शक्तीचा वापर केला. परागने नेहा आणि वैशालीला ढकलण्यापासून रोखण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण शेवटी तो पडला. त्यावेळी परागचा संयम सुटला आणि त्याने थेट नेहाच्या कानशिळात वाजवली. बिग बॉसच्या तिसऱ्या पर्वात जय दुधाने आणि विशाल निकम यांचे टशन पाहण्यासारखे होते. याच तिसऱ्या पर्वात विशाल निकम आणि सोनाली पाटील यांच्यातील मैत्रीमध्ये मिठाचा खडा पडला होता. त्याचं रूपांतर मोठ्या भांडणात देखील झालं होतं. विशालने त्यावेळी सोनालीवर गंभीर आरोप लावले होते की तू मुद्दाम त्याच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते. प्रकरण इथेच थांबले नाही तर विशालने सोनालीच्या वैयक्तिक स्वकीयावर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका देखील केली होती. त्यानंतर सोशल मीडियावर विशालबद्दल फार वाईट बोललं गेलं. यासोबत बिग बॉसच्या चौथ्या पर्वातील एका एपिसोडमध्ये योगेश जाधव आणि मेघा घाडगे यांच्यात वाद झाला होता, ज्यात योगेशने तुमच्या बापाचं खातोय का असं म्हणत सामानाची तोडफोड केली होती. या घटनेचा व्हिडिओ देखील प्रचंड व्हायरल झाला होता.
तर बिग बॉसच्या पाचव्या पर्वात एका एपिसोडमध्ये आर्या जाधव आणि निकी तांबोळी यांच्यामध्ये प्रचंड मोठा वाद झाला. यावेळी आर्याने निकीच्या चक्क कानशिळात लावली होती. हा प्रकार एका टास्क दरम्यान घडला होता. वर्षाताई एका हिऱ्यावर लक्ष ठेवत असताना तेव्हा जान्हवी आणि आर्यासुद्धा त्यांना मदत करत असतात. त्यावेळी निक्की मुद्दाम त्यांच्यामध्ये येते आणि त्यांना अडवण्याचा प्रयत्न करते. यावेळी या दोघींमध्ये मोठी बाचाबाची पाहायला मिळते. यावेळी आर्याचा संयम सुटतो आणि ती थेट निकीच्या कानशिळात लावते. यानंतर रितेश देशमुख हे थेट आर्याला भाऊच्या धक्क्यावरनं थेट बाहेरचा रस्ता दाखवतात. याच बिग बॉस 5मध्ये जान्हवी किल्लेकर आणि अभिनेते पॅडी कांबळे यांच्यामध्ये एका टास्क दरम्यान वाद झाला. यावेळी जान्हवी किल्लेकरने पॅडी कांबळे यांच्या अभिनयाबद्दल आणि त्यांच्या करिअरबद्दल अपमानास्पद वक्तव्य केलं. त्यावेळी जान्हवी किल्लेकरला सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल करण्यात आलं आणि त्यानंतर जान्हवीने पॅडी कांबळेची माफी मागितली. तर हे होते बिग बॉसच्या पाचही सीझनमधील काही वाद. तर बिग बॉस मराठीच्या एकूण 5 सीझनपैकी तुमचं कोणतं सगळ्यात आवडतं सीझन होतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.